अगं चल, मी आणि आई फराळ करतोय. मागच्या वर्षी तर खूप उत्साहात आली होतीस, या वर्षी काय झालं तुला?
काही नाही, जा तू कर.
बरं मग ऐक ना, तेवढा जरा कंदील लावून घेतेस?
तूच लाव ग ताई.
मग रांगोळी तरी काढशील का?
मला काय सांगू नकोस आणि काही विचारायला येऊ नकोस प्लीज.
अगं असं कसं नको विचारू? प्रत्येक दिवाळीला खुश असणारी माझी बहीण आज जर मला नाराज दिसतीये तर मी तिला काहीच नाही विचारायचं.
ताई, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात. आता तुला सगळेच सांगू का?
हो, तू जर मला तुझे प्रॉब्लेम सांगितल्याने तुझी दिवाळी छान जाणार असेल ना तर मी बसली इथे. सांग मला काय झालंय?
खूप प्रॉब्लेम्स आहेत, आता सगळे सांगत बसू तुला?
अगं काय प्रॉब्लेम्स असणार आहेत ग तुझे? हेच ना की तू यशस्वी होण्यासाठी संघर्ष करत असशील, प्रेमात कुठेतरी कमी पडत असशील, किंवा घरकाम म्हणा, ऑफिस काम म्हणा, हे सगळं पार पाडताना म्हणजे तू कर्तव्य पूर्ण करत नाहीयेस तुझं, असं तुला वाटत असेल. हेच प्रॉब्लेम्स असतील ना?
हो.
हे प्रॉब्लेम्स आहेत तुझे.
अगं ताई, किती सहज हसून स्वीकारतेस सगळ्या गोष्टी. <laughs> तुझ्या इतकं जगणं वागणं जरी मला कळलं ना तरी खूप गोष्टी सोप्या होतील अगं माझ्यासाठी.
जगणं वागणं इतक्या सहज कळत नाही, त्यासाठी वाचावं लागतं.
ए ताई, मी आता शंभर पुस्तकं नाही वाचणार आहे.
शंभर पुस्तकं कोणी सांगितली? मोगऱ्याचे तीन सुगंध वाच. मोगऱ्याचा पहिला सुगंध उर्मिला. कुटुंब, समाज आणि कर्तव्य यांचा समतोल कसा साधायचा हे उर्मिला शिकवते. मोगऱ्याचा दुसरा सुगंध राधा. प्रेमाची व्याख्या नक्की काय असावी हे राधा सांगते. मोगऱ्याचा तिसरा सुगंध पार्वती. आयुष्यात येणाऱ्या संघर्षांना न घाबरता कसं सामोरं जायचं हे पार्वती शिकवते.
ए ताई, मला ना या दिवाळीला स्वतःला हे मोगऱ्याचे तीन सुगंध गिफ्ट करायचे आहेत. कुठून मागवू?
अमेझॉनवर सर्च कर उर्मिला पार्वती राधा बॉक्सेट, लेखक समर लिखित.
हा, केली ऑर्डर. ए ताई, तू किती कामचोर आहेस ग. कंदील लावायचे, फराळ करायचे, रांगोळी काढायची, काय काय करायचे. चल मला आवरू दे.
बरं करते मी हे सगळं, राहू दे, तू नको करूस. मला सांग आता तू खुश आहेस का?
हो,
मग तुला happydiwaki.
तुला सुद्धा.